आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
बातमी. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, सोलापूरसह इतर सर्व तालुक्यातील व लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सर्व गावातील सकल मराठा समाजाच्या बांधवासह सर्व बहुजन समाज बांधवाची शुक्रवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता छत्रपती शिवाजी प्रशाला राजर्षी शाहू महाराज सभागृह, प्रभा टॉकीजच्या समोर या ठिकाणी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील एकास एक उमेदवार देण्याबाबत आणि उमेदवारीबाबत चर्चा व विचारविनिमय करून निर्णय घेण्यासाठी महत्त्वपूर्ण बैठक आयोजित केली आहे. या बैठकीसाठी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सकल मराठा समाज बांधवासह इतर रहा बहुजन समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. या बैठकीतील अहवाल मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सादर करण्यात येणार आहे. तरी सर्व समाज बांधवासह बहुजन समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. लक्षवेध न्यूज नेटवर्कसाठी मी पूजा पवार, सोलापूर.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.